गोंदिया येथे दिवाळी मिलन समारोहानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिरोडा येथील शिष्टमंडळाने घेतली खासदार तथा माजी मंत्री माननीय श्री प्रफुल्लजी पटेल यांची भेट. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिरोडा तालुका अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य जगदीश उर्फ बालू बावनथडे यांनी तिरोडा येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, खासदार तथा माजी मंत्री माननीय श्री प्रफुल्लजी पटेल साहेब यांची दिवाळी मिलन समारोहानिमित्त गोंदिया येथे भेट घेतली. तसेच या निमित्ताने जगदीश बावनथडे यांनी आदरणीय वर्षाताई प्रफुल्लजी पटेल, माजी आमदार तथा गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी जैन व माननीय प्रज्वल प्रफुल्लजी पटेल यांचीसुद्धा याप्रसंगी भेट घेतली. यावेळी खासदार पटेल यांनी दिवाळीनिमित्त जगदीश बावनथडेसह सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. बावनथडे यांनीही शुभेच्छांचा आदरपूर्वक स्वीकार करत खासदार प्रफुल्ल पटेल व सर्वांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रामुख्याने जगदीश उर्फ बालू बावनथडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तिरोडा तथा जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह माननीय श्री अजयजी बारापात्रे, तालुका उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तिरोडा, श्री मुन्नालालजी बिंजाडे, तालुका महासचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, श्री खिमेंद्रजी चौधरी, श्री खुमेंद्रजी रहांगडाले, अध्यक्ष, युवक राष्ट्रवादी काँग्रेस तिरोडा, श्री देवेंद्रजी चौधरी, माजी अध्यक्ष, युवक राष्ट्रवादी काँग्रेस तिरोडा, श्री राजकुमारजी ठाकरे, सरपंच भिवापूर, श्री सोनूजी टेंभेकर, पत्रकार, श्री नीरजजी असाटी भजेपार, श्री टेकलालजी सोनेवाने, अध्यक्ष, तंटामुक्ती समिती लाखेगाव, श्री ओमकारजी पटले, सदस्य, ग्रामपंचायत लाखेगाव याप्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते.